नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी या पुस्तकातील परिसर अभ्यास भाग 1 यामधील प्रकरण 4 पिण्याचे पाणी याचा अभ्यास करणार आहोत. पान नंबर आहे 20. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाते. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण प्रकरण 4 पिण्याचे पाणी हा धडा अभ्यासू. मागच्या भागामध्ये आपण साठवण पाण्याची हे प्रकरण अभ्यासले होते. तर करून पहा. एका काचेच्या ग्लासमध्ये अर्ध्यापर्यंत पाणी घ्या, त्यात एक चमचा साखर टाकून चमच्याने ढवळा. काय बदल होतो ते पहा. तर साखर पाण्यामध्ये विरघळेल हे तुमच्या लक्षात येईल. असा प्रयोग पुढील प्रत्येक पदार्थ घेऊन करा. मीठ, मध, धुण्याचा सोडा, तुरटीची पूड, वाळू, गव्हाचे पीठ, लाकडाचा भुसा, हळदपूड, थोडे तेल इत्यादी पदार्थ प्रत्येक ग्लासमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये मिसळून पाहावे. प्रत्येक नवीन पदार्थ घेण्यापूर्वी ग्लास स्वच्छ धुवून घ्या. तुम्हाला काय आढळून येईल तर पहा, साखर, मीठ, धुण्याचा सोडा, तुरटीची पूड हे पदार्थ पाण्यात टाकून ढवळल्यावर दिसेनासे झाले, म्हणजे हे पाण्यामध्ये विरघळतील. परंतु वाळू, गव्हाचे पीठ, लाकडाचा भुसा, हळदपूड, तेल या पदार्थाचे तसे नाही. ढवळल्यावरही हे पाण्यात पूर्णपणे विरघळले नाहीत, म्हणजे पाणी वेगळे आणि ते पदार्थ वेगळेच राहतील, त्यामध्ये विरघळणार नाहीत. म्हणजे साखर, मीठ, धुण्याचा सोडा, तुरटीची पूड हे पदार्थ विरघळतात आणि बाकीचे विरघळत नाहीत. यावरून काय उलगडते? काही पदार्थ पाण्यात विरघळतात तर काही पदार्थ पाण्यात विरघळत नाहीत. विरघळलेला पदार्थ भांड्यातील संपूर्ण पाण्यात पसरतो. मीठ पाण्यात विरघळले की भांड्यातील पाणी चवीला खारट लागते. साखर विरघळली की पाणी गोड लागते. म्हणजे ते पाण्याबरोबर एकजीव होते आणि पाण्याची चव बदलते. वेगळा शब्द शिका. द्रावण. पाण्यात एखादा पदार्थ विरघळला की पाणी व त्या पदार्थाचे मिश्रण तयार होते. या मिश्रणाला पदार्थाचे द्रावण असे म्हणतात. समजलं? ही व्याख्या तुम्ही पाठ करायची आहे. एखाद्याला जुलाब आणि उलट्या होऊ लागल्या तर आपण त्याला पाण्यात साखर आणि मीठ मिसळून तयार केलेले द्रावण प्यायला देतो. या द्रावणाला जलसंजीवनी म्हणतात. तर या द्रावणाला काय म्हणतात? जलसंजीवनी. कारण साखर आणि मीठ पाण्यात विरघळून दिले की त्या माणसाला तरतरी येते. इस्पितळात रुग्णाला सलाईन देतात. सलाईन म्हणजे मिठाचे द्रावण. काही वेळा त्यात इतर औषधे विरघळून रुग्णाला देतात. म्हणजे सलाईन म्हणजे काय असते? मिठाचे द्रावण असते. ही उपयुक्त द्रावणाची उदाहरणे आहेत. माहीत आहे का तुम्हाला, समुद्राचे पाणी चवीला खारट असते कारण ते मिठाचे नैसर्गिक द्रावणच आहे.
आपण समुद्राचे पाणी पिण्यासाठी वापरू शकत नाही. वेगवेगळ्या विहिरीच्या पाण्याला वेगवेगळ्या चवी असतात, ते कशामुळे? जमिनीतील काही पदार्थ पाण्यात विरघळतात, त्याची चव विहिरीच्या पाण्याला येते, पण पाण्यात काही विरघळले नसेल तर पाण्याला चव लागत नाही. सोडा वॉटरच्या बाटलीचे झाकण काढले की एका वायूचे बुडबुडे फसफसून वर येतात. सोडा वॉटर बनवताना कार्बन डायऑक्साईड नावाचा वायू दाब देऊन पाण्यात विरघळलेला असतो. झाकण काढताच दाब कमी होतो आणि तो वायू फसफसून बाहेर येतो. समजलं? करून पहा. एक मोठे भांडे पाण्याने धुवून घ्या. अशा प्रकारचे भांडे. पुढील वस्तू गोळा करा. कंपास पेटीतून प्लॅस्टिक, स्केल, खोडरबर, पेन्सिलचा तुकडा, टोकयंत्र, रबर बँड, कर्कटक. घरातून स्टीलचा चमचा, प्लॅस्टिकचा छोटा चमचा, शेंगाची टरफले, खिळा, स्क्रू, नाणे इत्यादी पदार्थ घरातून आणायचे. बागेतून काड्या, खडे, पाणी, माती यापैकी एक एक वस्तू पाण्यात टाकल्यावर ती बुडते की तरंगते ते पहा. तुम्हाला काय आढळून येईल? खोडरबर, टोकयंत्र, कर्कटक, स्टीलचा चमचा, खिळा, स्क्रू, नाणे, माती, खडे या वस्तू बुडल्या. या ठिकाणी पाण्यामध्ये दिसते पहा. जड जड वस्तू बुडल्या तर इतर वस्तू तरंगल्या. ज्या हलक्या होत्या त्या वरती तरंगल्या. यावरून काय उलगडते? काही वस्तू पाण्यात तरंगतात तर काही बुडतात. त्या वस्तू का बुडत असतील आणि का तरंगत असतील? तर तरंगणाऱ्या वस्तू पाण्यापेक्षा हलक्या असतात आणि बुडणाऱ्या वस्तू पाण्यापेक्षा जड असतात. समजलं बालमित्रांनो? तर हे वाक्य तुम्ही वहीत लिहून पाठ करायचे आहे. एका मोठ्या चंचुपात्रात गढूळ पाणी घ्या. गढूळ पाणी नसले तर त्या पाण्यात थोडीशी माती, बारीक सारीक काड्या आणि वाळलेल्या पालापाचोळ्याचे छोटे छोटे तुकडे मिसळून पाणी गढूळ करून घ्या. या ठिकाणी पहा, माती चंचुपात्रामध्ये माती, पालापाचोळा घातलेला दिसत आहे. त्यानंतर आता ते चंचुपात्र अजिबात धक्का लागू न देता 4-5 तास स्थिर ठेवा. ते स्थिर ठेवायचे. तुम्हाला काय आढळून येईल? पाण्याच्या तळाशी मातीच्या कणांचा गाळ जमा होतो, तर काड्या व कचरा पाण्यावर तरंगतो. गाळ जमा होण्यासाठी खूप वेळ लागतो. यावरून काय उलगडते? मातीचे कण पाण्यापेक्षा जड असतात, पण आकाराने अगदी छोटे छोटे असल्याने त्यांचा तळाशी जमा होण्याचा वेग फार कमी असतो. पालापाचोळा आणि काड्या पाण्यापेक्षा हलक्या असतात, त्यामुळे त्या वरती येतात. पाणी आता पहिल्यापेक्षा खूपच स्वच्छ आणि पारदर्शक दिसते. या ठिकाणी तुम्ही चंचुपात्र पाहू शकता. तळाला माती जमलेली आहे आणि वरती हलक्या वस्तू जमलेल्या आहेत. पाणी असे खूप वेळ स्थिर ठेवून त्यातला गाळ खाली बसू देणे याला पाणी निवळणे असे म्हणतात. या क्रियेला काय म्हणतात? पाणी निवळणे. गाळाला धक्का लागू न देता वरचे पाणी दुसऱ्या दोन चंचुपात्रामध्ये ओतून घ्या. हे पाणी आधीच्या पाण्यापेक्षा स्वच्छ व पारदर्शक दिसत असले तरी पाण्यात मातीचे बारीक कण व इतर कचरा अजूनही तरंगत आहेत. आता ही दोन चंचुपात्रे घेऊन पुढील दोन प्रयोग करायचे आहेत. चंचुपात्रांना 1 व 2 असे क्रमांक द्या. तर अशा प्रकारे दोन निवळलेल्या पाण्याचे चंचुपात्र घ्यायचे आहेत. करून पहा. पहिल्या चंचुपात्रातल्या पाण्यात तुरटीचा एक खडा हलक्या हाताने फिरवा. त्यानंतर ते पाणी अजिबात धक्का लागू न देता 2-3 तास स्थिर ठेवा. तुम्हाला काय आढळून येईल? तुरटीचा खडा फिरवलेल्या पाण्यामध्ये काय होईल? पाण्यात तरंगत असलेले कण हळूहळू तळाशी बसतात आणि वरचे पाणी पारदर्शक होते. कचरा व काड्या मात्र अजूनही तरंगत आहेत. यावरून काय उलगडते? तुरटी फिरवल्याने गढूळ पाण्यातले मातीचे कण खाली बसायला मदत होते. आणखी एक मध्यम आकाराचे चंचुपात्र घ्या. त्यावर चहाची गाळणी ठेवा. एक स्वच्छ तलम सुती कापड घ्या. त्याची चौपदरी घडी घाला. ती ओली करून गाळणीवर पसरा. दुसऱ्या क्रमांकाच्या चंचुपात्रातील पाणी त्या घडीवर बारीक धार करून ओता. असा प्रयोग दुसऱ्या चंचुपात्रात करायचा आहे. तुम्हाला काय आढळून येईल? माती व कचरा कापडावर अडकून राहतो. गाळणीखालच्या चंचुपात्रात पाणी पडते, ते पारदर्शक दिसते. तर त्या कापडावर काय होते? माती व कचरा अडकून राहतो आणि गाळणीखालच्या चंचुपात्रातील पाणी पडते, ते स्वच्छ दिसते म्हणजे पारदर्शक दिसते. यावरून काय उलगडते? गढूळ पाणी गाळून घेतले तर ते स्वच्छ व्हायला मदत होते. हा प्रयोग झाल्यावर वापरलेले पाणी बागेत, शेतात टाकून द्या. हात साबण लावून स्वच्छ करा. नवा शब्द शिका. निर्धोक पाणी. जे पाणी प्यायले असता आपल्या प्रकृतीला कोणत्याही प्रकारे धोका होत नाही अशा पाण्याला निर्धोक पाणी असे म्हणतात. म्हणजे जे पाणी पिल्यानंतर आपल्या शरीराला कोणताही धोका पोचत नाही असे पाणी निर्धोक असे समजावे. गढूळ पाणी स्वच्छ पाणी पारदर्शक करण्याच्या पद्धती आपण पाहिल्या, परंतु असे स्वच्छ व पारदर्शक दिसणारे पाणी पिण्यासाठी निर्धोक असतेच असे नाही. म्हणजे वरून जरी पारदर्शक स्वच्छ दिसत असले तर ते पाणी स्वच्छ असेलच असे नाही, म्हणजे शुद्ध असेलच असे नाही. सांगा पाहू, पावसाळ्यात नदी नाल्यामधील पाणी गढूळ होते, ते आपण का पित नाही? नदी नाल्यामधील पाणी हे अशुद्ध असते. त्यामध्ये माती, गटारातील अस्वच्छ पाणी मिसळलेले असल्यामुळे ते पिण्यासाठी योग्य नसते. तुम्ही एखाद्या ठिकाणी सहलीला गेलात, तिथल्या झऱ्याच्या किंवा विहिरीच्या पाण्याला दुर्गंधी येत असेल तर तुम्ही ते पाणी प्याल का? पिणार नाही. ते पाणी कुजलेले असेल, त्या पाण्याची दुर्गंधी येत असेल तर ते पाणी अशुद्ध असण्याची शक्यता, विषारी असण्याची शक्यता जास्त असते. म्हणून ते पाणी पिण्यायोग्य नसेल, त्यामुळे ते पाणी आपण पिणार नाही. समजलं बालमित्रांनो? अशा पद्धतीने पाणी स्वच्छ करण्याच्या पद्धती आपण प्रयोग करून पाहिले आहेत. त्याचबरोबर पाण्यात विरघळणाऱ्या, न विरघळणाऱ्या वस्तू याचाही अभ्यास केलेला आहे. हे प्रयोग तुम्ही घरी करून पाहायचे आहेत. समजलं बालमित्रांनो?